बाजारभोगाव पंचायत समिती जागेसाठी राजकारण तापलं. नरके गटात उमेदवारीसाठी जोरदार रस्सीखेच. पन्हाळा तालुक्यातील बाजारभोगाव पंचायत समिती मतदारसंघ सर्वसाधारण गटासाठी खुला असल्याने येथील राजकारण चांगलेच तापले आहे. इच्छुकांची संख्या वाढल्याने उमेदवारीची लढत अधिकच रंगतदार बनली आहे. विशेषतः शिवसेना शिंदे गट चे आमदार चंद्रदीप नरके यांच्या गटाकडे इच्छुकांची मांदियाळी असल्याने उमेदवार निवडताना त्यांची कसोटी लागणार हे निश्चित आहे. या मतदारसंघात पोर्लेतर्फ बोरगावचे माजी उपसरपंच अमित काटकर आणि बाजारभोगावपैकी कौलवाडीचे युवा नेते दत्ता खोत यांच्यात उमेदवारीसाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. दोघेही कार्यकर्त्यांमध्ये सक्रिय, लोकप्रिय आणि निवडणूक जिंकण्याची क्षमता असलेले उमेदवार मानले जात असल्याने नरके गटासमोर कोणाला संधी द्यावी हा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. आजपर्यंत झालेल्या विविध निवडणुकीच्या निकालावर नजर टाकली असता बाजारभोगाव मतदारसंघ नरके गटाच्या पाठीमागे डोंगरासारखा उभा असल्याचे स्पष्ट दिसून येते. त्यामुळे येथून उभा राहणारा उमेदवार केवळ पंचायत समितीपुरता नव्हे, तर कोतोली जिल्हा परिषद निवडणुकीच्या निकालावरही प्रभाव टाकणारा ठरणार आहे. याच कारणामुळे या जागेसाठी उमेदवार ठरवताना नेतृत्वाला योग्य तोल साधावा लागणार असून शेवटी नरके गटाकडून उमेदवारी मिळवण्यात बाजी कोण मारणार, अमित काटकर की दत्ता खोत, याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.